हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय महाराष्ट्र. शिवसैनिक दादा कोंडके बोलतोय. दादा कोंडके हयात नसले तरी आजही अनेकांच्या कानात हा आवाज घुमत असेल. एक हरहुन्नरी कलावंत या पलीकडे जाऊन दादांची आणखी एक ओळख होती, ती म्हणजे कट्टर शिवसैनिक. दादांनी ज्या दिवशी शिवसेना धर्म अंगी बांधला त्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी तो जपला. पडद्यावर जे दादा दिसले त्यापेक्षा प्रत्यक्षात दादा खूपच वेगळे होते. प्रेमळ पण तितकेच करारी आणि बाणेदार. एखादी गोष्ट ठरवली, एखादा शब्द दिला तर तो शेवटपर्यंत पाळायचाच, इतके हट्टी आणि मानी. आपल्या वेंधळेपणाने अनेकांचा गोंधळ उडवणारा हा सोंगाड्या एखाद्या बड्या राजकीय नेत्यापेक्षा कमी नव्हता. दादांच्या आयुष्याला अनेक कंगोरे होते. अनेक धक्कादायक घटना त्यांच्या आयुष्यात घडल्या, अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत. वैयक्तिक आयुष्यही फारसे बरे नव्हते, मग ते लग्न असो, अफेअर किंवा त्या संबंधित उठलेल्या अफवा. दादांच्या नावापुढे कायमच वादग्रस्त व्यक्तिमत्वाची पाटी लागली. त्यांच्या आयुष्यात खचण्याचे अनेक प्रसंग आले, पण हार मानतील ते दादा कसले. आलेल्या प्रत्येक संकटावर मात करत त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. नव्हे तर अल्पावधीतच त्यांनी जगाला वेड लावलं. असे होते या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेले कृष्णा कोंडके, म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दादा कोंडके. आजच्या या बायोग्राफीच्या भागात दादा कोंडके यांच्याविषयी अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल. कथा दादांच्या जन्माची. होय, एखाद्या महापुरुषाच्या किंवा जन्मावताराची कथा असावी तशीच दादा कोंडके यांच्या जन्माची कथा आहे. कारण दादांचा जन्म व्हावा अशी त्यांच्या आईची इच्छा नव्हती. दादांमध्ये आणि त्यांच्या मोठ्या भावांमध्ये तब्बल वीस वर्षाचे अंतर. त्याआधी चार पाच अपत्य त्यांची दगावलेली. त्यामुळे दादांच्या जन्मावेळी त्यांची आई फारशी आनंदी नव्हती. मुंबईतल्या म्हणजे परळमधल्या वाडिया हॉस्पिटलमध्ये आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी दादांचा जन्म झाला. दिवस होता कृष्ण जन्माष्टमी. जन्माला येताच दादा अशक्त असल्यामुळे त्यांना काचेच्या पेटीत ठेवलं गेलं. वडील खंडेराव कोंडके यांना वाटलं आता हे मूल फारसं जगणार नाही. याच दरम्यान दादांना भेटण्यासाठी त्यांचे मामा गावाहून आले. हा निरोप दादांच्या काकीने डबेवाल्या कर्वे मिलमध्ये पाठवला. पण गिरणीच्या आवाजात दादांच्या वडिलांना फक्त लवकर घरी या इतकंच ऐकू आलं आणि दादाच्या वडिलांना वाटलं आपलं मूल आता गेलं. म्हणूनच ते तातडीनं निघाले. सोबत आपल्या भावाला घेतलं आणि थेट हॉस्पिटलमध्ये गेले. मास्तरांचा मुलगा वारला म्हणून त्या पाठोपाठ मिलमधली अडीचशे तीनशे माणसं हॉस्पिटलमध्ये गेली. रुग्णालयात एवढी गर्दी का हे कुणालाच कळेना. न राहून दादांच्या चुलत्यांनी मेट्रनला विचारलं, कधी गेलं आमचं पोरगं? त्यावर मेट्रन म्हणाली, काय बोलताय, कुणी सांगितलं हे? तितक्यात घरी आलेले मामा दवाखान्यात पोचले आणि नेमका घोळ काय तो लक्षात आला. दादा जिवंत आहेत हे पाहून सगळ्यांना हायसं वाटलं. सगळेजण आपापल्या घरी परतले. तितक्यात नर्स म्हणाली, बघा बघा, तुमच्या मुलाला दीर्घायुष्य आहे. कृष्ण जन्माष्टमीचा जन्म म्हणून दादांचं नाव ठेवलं कृष्णा. पण दादा इतके आजारी पडायचे की त्यावेळी कुणीतरी सांगितलं, नावानं हाक मारण्याऐवजी याला दादासाहेब म्हणा, म्हणजे पोराची तब्येत सुधारेल. आणि तेव्हापासून कृष्णाचे दादासाहेब झाले आणि मराठी मनोरंजन विश्वाला दादा कोंडके मिळाले.
दादांनी शाळा ही डोक्यावर घेतली होती. झालं असं की पुढे दादांची तब्येत सुधारली आणि खोड्याही वाढल्या. दादा परळच्या शिरोडकर शाळेत इंग्रजी माध्यमात होते, पण शाळेत अभ्यास कमी आणि खोड्यात जास्त. त्यामुळे चौथीनंतर शाळेनेच दादांना बाहेरचा रस्ता दाखवला. मग पुढचे शिक्षण आर एम भट शाळेत सुरू झाले. दादांचा आणि गणिताचा छत्तीसचा आकडा, त्यामुळे दादा गणिताच्या तासाला खिडकीतनं उडी मारून फिरायला जायचे आणि दुसऱ्या तासाला पुन्हा येऊन आत बसायचे. मधल्या वेळेत दादा एका बागेत जाऊन बसायचे आणि तिथे एकच कार्यक्रम असायचा, ते म्हणजे माळ्याच्या समोर बागेतली फुलं चोरणं. वर्गातील बिघडलेल्या मुलांमध्ये दादांचं नाव असायचं, तेही एक नंबरला. एकदा दादांनी शाळेत असताना आपल्या मास्तरांसाठी कविता लिहिली, पण त्यावरून सुद्धा दादांना खूप त्रास झाला. ही कविता मीच लिहिली आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांना जंग जंग पछाडावं लागलं, कारण इतका बिघडलेला मुलगा कविता लिहिल यावर कुणाचाही विश्वास बसेना. पण ही खरी दादांच्या कलेची सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही. दादांची काकी म्हणजे त्यांचा जीव की प्राण. दादांच्या आईपेक्षा जास्त जीव त्यांच्या काकीवर होता, कारण आईने लहानपणापासूनच दादांना धारेवर धरले होते. दादांच्या खोड्याच इतक्या की ती कायम वैतागलेली असायची, पण दादांची काकी मात्र त्यांना कायम पदराखाली घ्यायची. तिचा दादांवर विशेष जीव होता. दादाही तिला आई म्हणायचे आणि सख्या आईला कक्काबाई. दादांनी सख्या भावाचाही खूप मार खाल्ला, कारण दादाही भले बिलंदर, सगळ्यांच्या खोड्या काढ, कुणाची टिंगल कर, मोठ्याने गाणी म्हण, दूधवाल्याचे दूध चोर, मारामाऱ्या कर असे उपद्व्याप दादा करत होते. असं म्हणतात की दादा स्वतःच्या घरी जातानाही जिन्यावरून जाण्याच्या ऐवजी चाळीतल्या पायपावर चढून घरी जायचे. दादांना एक बहीणही होती, लीलाबाई तिचं नाव. दंगा करण्यात ती त्यांची सोबती नसायची. सेवा दलातून कलेची वाटचाल. दादांचे मराठी भाषेवर विशेष प्रेम, त्यात गाणी म्हणायची आवड असल्याने दादा कलेकडे वळले. काँग्रेसच्या सेवा दलात ते सामील झाले. त्या काळातील सामाजिक सांस्कृतिक घटकांचाही दादांवर प्रभाव होता. सेवा दलाच्या जनता कलापथकाद्वारे ते माडगुळकर, वसंत सबनीस अशा दिग्गजांच्या संपर्कात आले आणि घडत गेले. त्यांच्या कलेला इथे खतपाणी मिळाले आणि याच कलापथकातून पुढे दादा रंगभूमीकडे वळले. दादांची इच्छा इथे पुरी झाली. कलापथकात दादा चांगलेच रुळले. निळू फुले, राम नगरकर यांच्या तोडीस तोड अभिनय दादा करायचे. एवढेच नाही तर हा मुलगा तुमचा वग काय सादर करतो अशी पावती वसंत सबनीसांपर्यंत लोकांनी पोहोचवली. तो वग होता छपरी पलंगाचा वग. हा वग तसा चालला नाही, पण दादांनी तो चालवून दाखवला. त्यामुळे खुद्द वसंत सबनीसही दादांच्या प्रेमात पडले. वगातील कथानकावरून दादांनीच या वगाचे नाव बदलून विच्छा माझी पुरी करा असे ठेवले. पुढे नाटक इतके प्रसिद्ध झाले की या नाटकाने दादांना यश, कीर्ती, ओळख, संपत्ती सगळं काही मिळवून दिलं आणि दादांचं नशीब पालटलं. दादांकडे बघून हा मराठी चित्रपटांचा हिरो आहे असं कुणालाही वाटणार नाही, पण दादा हिरोच नाही तर सुपरस्टारही झाले आणि ही किमया केली ते विच्छानं. विच्छा माझी पुरी करा या नाटकावरती प्रेक्षकांनी इतकं प्रेम केलं की मराठी मनोरंजन विश्वात दादांचं पर्व सुरू झालं. या नाटकातून दादा राजकारणावरही सडकून टीका करायचे, पण ती विनोदाने. प्रेक्षकही त्याला तुफान प्रतिसाद द्यायचे. दादांचे विनोद आणि कोटे ऐकून थिएटर अक्षरशः हास्याने दणाणून उठायचं. दादांनी या नाटकाचे महाराष्ट्रात वाऱ्यासारखे प्रयोग केले आणि प्रत्येक दौऱ्यात एकच पाटी लागलेली असायची, ती म्हणजे हाऊसफुल.
चुकीला माफी नाही. आयुष्यात दादांनी ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांच्यासाठी सर्वस्वपणाला लावायची तयारी त्यांनी कायमच दाखवली. असाच एक दादांचा मित्र म्हणजे राम नगरकर, दादांचा कलापथकातला जुना मित्र. पण राम नगरकरांकडनं अशी एक चूक झाली की दादांनी पुन्हा कधीही त्याच्याशी संबंध ठेवले नाहीत. विच्छामध्ये राम नगरकर कोतवाल हाल्याची भूमिका करत होते. नागपूरचा तो पहिलाच दौरा. दौऱ्याची तयारी झाली, पण अचानक राम नगरकरांनी नकार दिला. दादांनी कारण विचारलं तर नगरकर म्हणाले, अहो मुलाचं ऑपरेशन आहे माझ्या. मग दादांनी आग्रह धरला नाही, दुसऱ्या कलाकाराला घेऊन दौरा पूर्ण केला. पण याच दरम्यान नागपुरात दादांना दिसलं ते काय, लीला गांधींच्या लवंगी मिरचीच्या प्रयोगाची जाहिरात आणि त्यामध्ये रामनगरकरांचं नाव. हे पाहून दादा संतापले. लीला गांधी तेव्हा मोठ्या स्टार होत्या आणि त्या पिक्चरमध्ये भूमिका देणार या आशेने नगरकरांनी विच्छाला नकार देत लवंगी मिरचीचा दौरा स्वीकारला होता. पण हा खोटेपणा दादांना पटला नाही आणि त्यानंतर दादांनी कधीही आपल्या लाडक्या मित्राला जवळ केलं नाही. मी चित्रपट करीन पण त्यात तुला स्थान नसेल असं दादांनी जाहीर केलं. पुढे राम नगरकरांनी अनेकदा दादांची माफी मागितली, पण दादा शब्दावर ठाम राहिले. नगरकरांना कधीही माफी दिली नाही. दादांचा सिनेप्रवास. एकोणीसशे एकोणसत्तर साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती या सिनेमाच्या माध्यमातून दादांनी चित्रपटात पदार्पण केले. पुढे दादांनी सिनेमांची रांगच लावली. सोंगाड्या या चित्रपटाने तर नुसता धुमाकूळ घातला होता. पुढे आंधळा मारतो डोळा, पांडू हवलदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, पळवा पळवी, आली अंगावर, येऊ का घरात, सासरचे धोतर असे अनेक चित्रपट दादांनी गाजवले. स्वतःच्या कामाक्षी प्रोडक्शन या चित्रपट निर्मिती संस्थेद्वारे सोळाहून अधिक मराठी चित्रपट आणि अनेक हिंदी गुजराती चित्रपट देखील दादांनी प्रदर्शित केले. मराठी मनोरंजन विश्वात दादांनी अनेक इतिहास रचले. नाटक असो की सिनेमा, दादांनी सगळीकडेच आपली दादागिरी कायम ठेवली. सलग नऊ चित्रपट रौप्य महोत्सवी करून गिनीज बुकात ठसा उमटवणारे दादा हे विक्रमी नट ठरले होते. विशेष म्हणजे ते केवळ नट नव्हते तर गीतकार, संवाद लेखक, दिग्दर्शक, निर्माता सर्वच प्रांतात त्यांनी मुसाफिरी केली. दादा एक कट्टर शिवसैनिक. दादांची सुरुवात सेवा दलातनं झाली असली तरी ते पुढे कट्टर शिवसैनिक झाले. त्याचा एक किस्सा आहे. सोंगाड्या हा चित्रपट महाराष्ट्रभर तुफान चालला होता, पण मुंबईत त्याला काही थिएटर मिळेना. कोहिनूरमध्ये कसाबसा चार आठवड्यांचा करार झाला. दादांनी चाळीस हजार रुपये कपूर नावाच्या थिएटर मालकाला दिले. पण देवानंद यांच्या तेरे मेरे सपने चित्रपटासाठी अवघ्या दोन आठवड्यातच दादांचा सोंगाड्या खाली उतरवला. दादांना ही बाब सहन झाली नाही. न्याय मागण्यासाठी दादा वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील अशा नेत्यांकडे गेले, पण काहीच झालं नाही. शेवटी दादांनी मातोश्री गाठली. विच्छामुळे दादा आणि बाळासाहेबांचा परिचय होताच, त्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः यामध्ये लक्ष घातलं. आरेला कार्य करणाऱ्या कपूरला बाळासाहेबांनी चांगलाच हिसका दाखवला. पुढे याच थिएटरमध्ये तब्बल सदतीस आठवडे दादांचा सोंगाड्या चालला. बाळासाहेबांचे हे ऋण दादा कधीही विसरले नाहीत. पुढे त्यांच्यात मैत्री झाली, अगदी घरचे संबंध निर्माण झाले आणि मग दादांनी शिवसेनेची वाट धरली. दादा शिवसैनिक म्हणून सेनेच्या सक्रिय प्रचारात उतरले. दादांनी बाळासाहेबांसाठी आणि सेनेसाठी खूप कामं केली. त्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा सेनेची सत्ता आली त्यावेळी बाळासाहेबांनी दादांना थेट विचारलं, दादा कोणतं मंत्रिपद हवंय? पण दादांना सत्तेची लालसा नव्हती, त्यामुळे दादांनीच बाळासाहेबांना उलट विचारलं, तुम्ही कोणतं पद घेणार बाळासाहेब? त्यावर बाळासाहेब ठाकरे म्हणाले, मी मी शिवसेना प्रमुखच राहणार. मग त्यावर दादा म्हणाले, अहो मग मलाही फक्त शिवसैनिकच राहू द्या, मला कोणतंही पद नको. दादांच्या या उत्तराने बाळासाहेब प्रभावित झाले आणि त्यांच्यातील संबंध अधिकच दृढ झाले.
लव, लग्न आणि लोचा. दादांचे वैयक्तिक आयुष्य फारच वादग्रस्त राहिले. आयुष्यात त्यांना मनासारखा जोडीदार कधीही मिळाला नाही. दादांचे पहिले लग्न एकोणीसशे चौसष्ट मध्ये झाले. केवळ घरच्यांच्या इच्छेसाठी आणि मनाविरुद्ध दादांनी लग्न केले. नलिनी नावाच्या मुलीशी लग्न झाले. पुढे चार वर्षही लग्न टिकले नाही. दादांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये चाळीस हजार रुपये पोटगी देत घटस्फोट घेतला. दरम्यान दादांच्या आयुष्यात आले आशा भोसले. होय, गायिका आशा भोसले. दादांची विच्छा हे नाटक इतके धुमाकूळ घालत होते की आशाबाई देखील दादांच्या चाहत्या झाल्या होत्या. पुढे आशा भोसले आणि दादांच्या भेटी वाढल्या, फिरणं वाढलं आणि यातूनच दोघांमध्ये प्रेमाचे संबंध निर्माण झाले. पण हे प्रकरण आता लग्नापर्यंत पोहोचलं आणि या लग्नामध्ये आडवे आले ते भालजी पेंढारकर. माझे द्रोणाचार्य. दादांना पहिला चित्रपट देणारे भालजी पेंढारकर हे दादांसाठी गुरुस्थानी होते. दादा भालजींना बाबा म्हणत आणि पित्याप्रमाणेच प्रेम करत. त्यांच्यातील नाते हे बाप मुलापेक्षा कमी नव्हते. म्हणूनच आशाबाई यांच्याशी लग्न करावे का असा प्रस्ताव घेऊन दादा कोल्हापूर येथे भालजींना भेटायला गेले. तोवर दादांनी आशाबाईंना होकार कळवला नव्हता, कारण आशाबाईंनी लग्नासाठी दोन अटी घातल्या होत्या. एक, त्या कोंडके आडनाव लावणार नाहीत आणि दुसरी अट, दादांनी आशाबाईंच्या फ्लॅटवर येऊन राहायचं. हे सगळं प्रकरण जेव्हा भालजींना समजलं तेव्हा भालजींनी साफ नकार दिला. भालजी म्हणाले, अरे तिला मुलं आहेत, तू एकटा आहेस, ती तुला गडी म्हणून ठेवेल, अशा कडक शब्दात भालजींनी नकार दिला. दादांनी हे शब्द फुलासारखे झेलले आणि पुढे आशाबाईंशी केवळ व्यावसायिक संबंधच ठेवले. ती मनात भरली. पण दादांच्या आयुष्यात अनेक स्त्रिया आल्या, पण दादांनी कधीही कुणाशी सलगी केली नाही. दादांना मनापासून भावल्या त्या केवळ उषा चव्हाण. दादा आणि उषा यांचे चित्रपट इतके गाजले की ही जोडी मराठी चित्रपटात सुपरहिट ठरली. दादांचे उषा यांच्यावर खूप प्रेम होते, पण उषा यांनी दादांना कायमच नकार दिला. दादांनी जेव्हा लग्नाची मागणी घातली तेव्हा उषा म्हणाल्या, ठीक आहे, आपण लग्न करू, पण मग आपण घटस्फोट कधी घेणार तेही तुम्ही आत्ताच सांगा, म्हणजे तुमची अर्धी संपत्ती मला मिळेल. हे शब्द दादांना खटकले आणि प्रचंड जिव्हारी लागले आणि तेव्हापासून त्यांचं नातं बिनसलं. त्यानंतर दादांचे आणि उषा चव्हाण यांचे संबंध हाताच्या अंतरावरच राहिले. एकटा जीव. दादांनी आयुष्यभर सगळ्यांना हसवलं, पण आयुष्याच्या उत्तरार्धात ते मात्र एकटे पडले. कधी कुणाची सोबत मिळाली नाही. एकांतवास त्यांना खात होता. तसे त्यांचे निधनही अकालीच झाले. चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास दादरच्या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण दादा वाचू शकले नाहीत. असं म्हणतात की दादांच्या मृत्यूच्या आदल्या दिवशीच डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली होती, सर्व काही ठीक होतं, मग मृत्यू झालाच कसा असा प्रश्न त्यावेळी उपस्थित केला गेला. शिवाय त्यांचा पोस्टमॉर्टम का झाला नाही, त्यांचे पार्थिव तातडीने घरी का आणण्यात आलं, यावरूनही अनेक उलटसुलट चर्चा झाल्या आणि दादांचा मृत्यूही वादग्रस्तच ठरला. दादा जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचे काम, मराठी मनोरंजन विश्वातील योगदान आणि विनोदातली दादागिरी ही कायमच अजरामर राहणार आहे. तेव्हा या कलाविश्वातील विनोदाच्या बादशहाला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.